लोकल गाड्या मुंबईची जीवनवाहिनी, पण याच लोकल डब्यांमध्ये पुन्हा डोके वर काढले आहेत भोंदू बाबांनी. महिला डब्यांमध्ये, सार्वजनिक स्वच्छतागृहांमध्ये आणि स्थानकांच्या भिंतीवर शादी में रुकावट, प्यार में धोका, तलाक, गृहक्लेश यांसारख्या समस्यांवर त्वरित उपाय अशी आश्वासन देणारी पोस्टर्स ठळकपणे दिसतात. रेल्वे प्रशासन, लोहमार्ग पोलीस आणि सुरक्षा दल यांच्या नजरेआड हे बाबा आपली बाजारपेठ वाढवत आहेत. लोकल शेडमध्ये लागल्यानंतर त्यांच्या हस्तकांकडून ही पोस्टर गुपचूप चिटकवली जातात असा संशय व्यक्त केला जातोय. अशा जाहिरातींना भुलून अनेक जण या बाबांकडे गेले, पण कुणाचे भले झाले याचे उदाहरण कुणीही सांगू शकलेले नाही. उलट फसवणूक आणि लुटीच्या तक्रारी मात्र वाढल्या आहेत. विशेषतः महिला आणि तरुणींना यामध्ये सर्वाधिक धोका आहे. वशीकरण, भूतबाधा, भानामतीपासून सुटका मिळेल असे आश्वासन देऊन हे भोंदू केवळ लोकांच्या भावनांशी खेळत आहेत. ग्रामीण भागातील अंधश्रद्धेचे हे लोण आता शहरी लोकलमध्ये घुसले आहे. आजही काही वस्त्यांमध्ये अंधश्रद्धा घट्ट रुजलेली दिसते, तरी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती यावर जनजागृतीचे प्रयत्न करत आहे. एक गोष्ट स्पष्ट आहे, प्रेम, संसार, नाती किंवा भविष्य यातून समाधान कुठल्या तरी बाबाकडे नव्हे, तर आपल्या विचारात आणि कृतींमध्येच मिळणार आहे. The police news bureau, Mumbai.